shreeswamisamarth. दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. मला काय आज पूजा वगैरे करायला झाली नाही, कारण आज माझा हात पण दुखतोय, कान पण दुखतोय म्हणून. तर चला, अंशने आज पूजा केलेली आहे. अंशला म्हटलं होतं मी की झोप, त्याला खाऊ खायचं आहे. मी म्हटलं झोप, तर हा म्हणतो माझं पोटाला काहीतरी होतंय. अंश, काय होतंय तुझ्या पोटाला सांग ना.
काय नाही.
हां,
मग वाटत
काय म्हणते, काय म्हणते पोट?
हे असं. हे खायचं होतं आता ते हे खायचं लवकर आता पोट.
हे काय ते म्हणते पोट? वाजलेत किती, पाच वाजलेत. म्हटलं तासभर झोप अभ्यास केल्यावर. तर ह्याचं पोट म्हणतंय मी थरथरतंय, पोट म्हणतंय हे खा, है की नाही. तो मग अशी खूप बोलत होता गोड गोड, आणि व्हिडिओ बनवायला लागला की शांत बसतो असा.
लाईट लाईट नाही पाहिजे आता कसं
काय म्हणते सांग ना तुझं पोट.
लाईट पण का मम्मी जाते लाईट.
हो थांब करते. पप्पांनी पूजा नाही केलं म्हणून पोरगं करतंय. बस ना बाळा, बस,
चांगले छान आहे
छान दिसतोय. बस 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 बाळा, खूप नको पुस पुसू देवाला.
का काय संधी काय नाही नाही
बास, थंडी लागते देवाला, थंडी लागते, लागते बाळा. बस ना बाळा, बस बास आता सोना, बास ना रे. हा काय ऐकत नसतो आता. हा ह्याच्या मनासारखीच देवपूजा करतो. बाळा ती काच आहे, काच आहे, फुटल बाळा, फुटल बाळा, सावकाश.
काय नवीन काच
मोर्याला हा होईल ना पण. ठेव आता त्याला त्याच्या जाग्यावर. बस बाळा,
एवढं बसलाय ह्यांना पण आताच टाकतो.
हां ठीक आहे, आता ठेव मोर्याला त्याच्या जागेवर पिलो. बस बस बस, ते मी करेन बाळा नंतर, तसं नको करू अंश.
जरा
ते बघ पाय त्याच्यावरून घेतला, परत होता तसा पाय घे, उठून व्यवस्थित उठ बाजून तिथनं. असं करतात का? याला ना अजून एवढी जास्त सवय नाही लागली.
झालं असेल ना
हा ना,
एवढी जागा ताकद पण ह्यांना या पप्पाला हाय पण नाही माझा. अरे तशीच
आता पूजा करून झाली माझ्या पिल्लूची आणि आता माझं पिल्लू जेवते. तर दुपारचाच भात होता आणि आता दिला त्याला, तर कधी बनवणार, वाजलेच रात्रीचे साडेदहा, पण बनवणार आहे मी स्वयंपाक. आहे ना पिल्लू?
नाही.
नाही, पिल्लूला मसाले भात आवडतो म्हणून मी पण दिला, खाऊ दे म्हटलं.
शिराला अजून पण नाहीये.
नाही सापडलं त्याच्यात. अंशला शेंगदाणे खूप आवडतात भातात.
पिल्लू शेंगदाण्यासोबत खायचं असतं तो.
तर माझा अवतार बघून कळत असेल मला काय आज बरं वाटत नाही, असा हात वगैरे खूप जास्त दुखतोय, कान तर इतका दुखतोय ना की सहन करायच्या पलीकडे चाललाय सकाळपासून. तरी पण सकाळपासून काम केलं, साडेआठ वाजता माझं काम थांबलं की मग पिल्लूला म्हटलं पूजा करून घे, आणि माझ्या पिल्लूनं केली. म्हणजे बऱ्यापैकी माझ्या पिल्लूला येते पूजा करता, मी शिकवलंय त्याला सगळं. आणि कसं बसं बिचाऱ्यानं आंघोळ केलाय, पूजा केलाय आणि आता जेवायला बसलाय. त्यालाही कळतंय मम्मीचं कान दुखतोय, आज हाताने जेवतोय चक्क, नाहीतर हाताने तो जेवत नाही. तर चला मग बाकी गप्पा गोष्टी आपण माझा आवरून झाल्यावर बघू. जरासा हात कान शेकते, म्हणजे अति दुखतोय की असं उचलायला हात होईना झालाय. आणि खरं तर मला गाठ आहे त्यामुळे ते होतंय सगळं, कारण तीन वर्ष झालं मला गाठ आहे, ती वाढतच चालली आहे. तर मला त्याचा इलाज करायचा आहे, कधी करते काय माहिती. मी माझा इलाज करायचं म्हटलं की काही नाही काहीतरी दुखणी बाकीच्यांनाच येतात आणि त्यांचंच करत बसते. तर करायचं आता गाठीचा इलाज करणार आहे मी, पिल्लूला सुट्ट्या पडल्या की. आता जरा आवरते आणि मग आपण पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू. की नाही फ्रीज कुलिंगच देत नाही आहे, कारण लाईटचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आमच्या, म्हणजे सिंगल कनेक्शनवर काहीतरी चालू आहे असं, कारण आमच्या इथं कामं चालू होती त्यामुळे लाईट जळाली होती, अजून आम्ही रिपेअर नाही केली सोसायटीने. मग फ्रीज कुलला काहीतरी झालं, ते कुलिंगच देत नाही आहे. मग भाज्या चांगल्या पालेभाज्या चांगल्या राहत नाहीत तरी आम्ही डेली आणतो. आणि रात एवढा कान दुखतोय दिवसभर, साडेआठ वाजले माझं काम थांबवायला. आणि नंतर मग दिवसभराची सगळी साफसफाई वगैरे, कारण आज संशा पप्पाला सुट्टी आहे ना, पूर्ण घरात घाण करून टाकले होते, दिवसभर अंथरूण निघलं नव्हतं. मग ते सगळं आवरायला, भांडे वगैरे घासायला मला दहा वाजले, कपडे वगैरे धुवायला दहा साडेदहा वाजले. नंतर मग माझा पण कान इतका दुखतोय आज दिवसभर, थंडी खूप आहे पुण्यात, माझं कान खूप दुखतोय आणि त्यातनं ते ऑफिसचं काम, घरातलं काम होतच नाही, आताही दुखतोय खूप कान. पण मला मिनी ब्लॉग शूट करायचा होता म्हणून मग तयार झाले आणि आत्ता वाजलेत साडेबारा आणि मी आत्ता पिठलं भाकरी केली. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रयत्न करते, शिकते मी ब्लॉगिंग करायला. जमत असेल तर मला नक्की सांगा, जमतंय जिथं चुकतंय तिथं सांगा. आज दत्त जयंती आहे, अंशुनी पण आज गोंधळ घातला, पूजा व्यवस्थित केला नाही. मी पूजा करत नव्हते, त्याला करायला दिली होती, कारण माझा कान खूप दुखतोय आणि हात हा थोडासा खूप दुखायला लागला आहे. जसं की मी म्हणते मला एक गाठ आहे, त्याचा त्रास होतो, तर तेही मला अंशून ते पूजेसाठी सगळं मांडलेलं सगळं साफ करायला लागलं. खूप अवघड, आज दिवस खूप खराब गेला.
तर चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत जितका सपोर्ट केला तितकाच सपोर्ट करत राहा.